आज हा दिवस आपल्या सर्वांना दाखवलेला आहे मला राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब त्यांचे अभेर महाभार मानायचे आहेत आपल्या राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री मान्य एकनाथराव शिंदेसाहेब आणि मान्य अजितदादा पवार साहेब त्यांचे या ठिकाणी आभार मानायचे आहेत आणि या मंत्रिमंडळातील माझ्या उपसमितीमध्ये असणारे आमचे सर्व सहकारी मग गिरीश महाजन साहेब आहे चंद्रकांत दादा पाटील दादाजी भुसे माणिकरावजी कोकाटे आशिषजी शेलार या सर्व आणि माझ्या या उपसमितीमध्ये कार्यरत असणारे आमचे सगळे अधिकारी सामाजिक न्याय विभागाचे सचिव विधिवाय न्याय विभागाचे सचिव गृह खात्याचे सचिव अन्य सर्व विभागाचे जे अधिकारी होते आणि सगळे कर्मचारी त्यांनी अवरात्र जे घडून आणण्यासाठी जे काही प्रयत्न केलेत ते सगळ्या माझ्या अधिकारी आणि कर्मचारी बांधवांचा सुद्धा मी या आभार व्यक्त करतो माझ्या मंत्रिमंडळातील सर्व सहकार्यांचा आभार मानतो की हा निर्णय करताना अतिशय एक दिलानं एक मतानं हा निर्णय त्यांनी घडून आणला आणि म्हणून मला वाटतं आजचा आपला दिवस आपल्याला ऐतिहासिक क्षण आपल्याला साजरा करता आला राज्याचे मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी विशेष करून या सगळ्या प्रक्रियेमध्ये प्रत्येक दिवशी माझ्याबरोबर चर्चा केली काय मार्ग निघतो म्हणून त्यांनी मार्गदर्शन केलं आणि मला वाटतं हे सगळ्याचे आरक्षण देण्या या आजच्या निर्णयाच्या संबंधामध्ये जो विशेष पुढाकार राहिला मला मनापासून मना आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं मनापासून अभिनंदन करायचं चा, आहे शाळाच्या चा, गजरात आपण त्यांचं अभिनंदन करावं अशी माझी विनंती आहे त्यांना सहकार्य करणारे आमचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आणि लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब पवार साहेब यांचं आपण टाळायला गरज अभिनंदन करावं अशी माझी आपल्याला विनंती आहे मी पुन्हा एकदा मान्य जयरंगे पाटील साहेबांना मनापासून धन्यवाद देतो हा जो आपला योद्धा आहे तर योद्धा म्हणतो मुद्दाम शेवटी ही लढाई तशी सोपी नाही आहे सोपी नव्हती मला वाटतं एक असा योद्धा आपल्याला मिळाला समाजाला मिळाला त्यातून समाजाचं जे समाजाचं जे परिवर्तन आहे ते झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा विश्वास या निमित्तानं मी व्यक्त करतो आणि जर काही पाटील साहेबांना मी आपल्या सगळ्यांच्या वतीने आश्वासित करू इच्छितो की आमच्या महायुती सरकारनं आमच्या राज्य सरकारनं जे जे आश्वासन आपल्याला या आरच्या जा रूपाने दिलेलं आहे ते सगळे आश्वासन निश्चितपणे आम्ही पूर्ण करून दाखवू अशा प्रकारची खात्री पाटील साहेब मी आपल्याला देतो मनापासून आपलं अभिनंदन करतो माझी सगळ्या मराठी बांधवांना विनंती आहे हे राज्याच्या कानोकोपऱ्यातून या ठिकाणी आलेले आहेत आपण अतिशय शांतप्रिय आहात शांतेच्या मार्गाने आपण परत घरी पर जायचं आहे कुठं अनुचित प्रकार घडणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे आपल्या मराठा बांधव हा किती शिष्टप्रिय आहे हे आपल्या सगळ्या राज्याला आणि जगाला दाखवून द्यायचं आहे तुमच्या सगळ्यांच्या असीम प्रयत्नातून त्यागातून आज हे मिळाले जे यश आहे मान्य जनजी पाटलांच्या नेतृत्वाला जे यश आहे यश हे आपल्या सगळ्यांना अधोरेखित आहे मी मनापासून पुन्हा एकदा जयंजय पाटील साहेबांचं आणि आपल्या सगळ्या तमे मराठी बांधवांचं मनापासून अभिनंदन करतो आभार मानतो आणि मनापासून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना जाण्याकरता शुभेच्छा देतो आणि सगळ्यांना उत्तम आरोग्य उदंड आयुष्य परमेश्वरने द्यावं आणि हे आजचा जो निर्णय झाला आहे तो पूर्णतेला जाण्यासाठी परमेश्वर नामाला इच्छा शक्ती प्रदान करावी अशी विनंती करतो मनापासून धन्यवाद आता आपण गणपतीच्या आरतीला आपण सगळे उपस्थित राहावं उभं राहावं अशी विनंती करतो मनापासून धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र बांधवांनो या मीडियाच्या प्रतिनिधींना जे तुम्ही भरभरून प्रेम दिलं या मीडिया प्रतिनिधीसाठी एका जोरदार होऊ द्या ఆర్తి చి కారా पाठीमागं गुलाले सरपंच गुलाले पाठीमागा मूर्तीच्या पाठीमागं गुलाले गुला